संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे दिनांक सतरा मे रोजी सायंकाळी सहा वाजतापासून आठ वाजेपर्यंत जामा मस्जिद वरवट बकाल येथे जामा मस्जिद ट्रस्टच्या वतीने ईद मिलन व मस्जिद परिचय कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर, पोलीस निरीक्षक उलेमाले, सामाजिक कार्यकर्ते भाऊ भोजने, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष संगीत भोंगळ, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र वानखडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख रवींद्र झाडोकार, रामविजय बुरुंगले, अभय मारोडे, प्रल्हाद दातार, रामेश्वर गायकी हे होते. या कार्यक्रमात इश्तियाक अहेमद, मौली महेमूद, हाजी इम्रान, मुफ्ती समी, मुफ्ती जुनेद यांनी अजान, नमाज, रोजा व ईद या महत्त्वाच्या विषयावर विस्तृत माहिती दिली. इश्तियाक अहेमद यांनी सांगितले, धार्मिक सलोखा व मानवता जिवंत ठेवण्यासाठी आपसातील मतभेद विसरून चुकले असेल तर माफी मागा व माफ करून टाका. मुफ्ती जुनेद यांनी अजान व नमाजवर विस्तृत माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी फरसाण व शीरखुर्माचा आस्वाद घेतला. यावेळी विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे शाखा व्यवस्थापक गाडे, गोपाल इंगळे, श्रीकृष्ण दातार, विजय इंगळे, रामदास बावस्कर, मोहन पाटील, विशाल बकाल, गजानन वायझोडे यांच्यासह तालुक्यातील व गावातील सर्व पक्षीय, धर्मीय शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार शेख असीन, शेख मुश्ताक, मकसूद अली, शेख आरिफ यांच्यासोबत इतर पत्रकार व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.